आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी शहरातून पोलिसांनी काढला रूट मार्च. पुसेसावळी पोलीस रस्त्यावर रूट मार्चने वेधले लक्ष. शहरातील संवेदनशील भागातून पोलीस संचलन. आगामी शिवजयंती उत्सव शहरात शांततेत, उत्साहात आणि सुरक्षित वातावरणात पार पडावा या हेतूने पुसेसावळी पोलिसांनी शहराच्या मुख्य भागातून रूट मार्च काढला. या रूट मार्चच्या माध्यमातून शहरातून चालत जात पोलिसांनी पुसेसावळीकरांचे लक्ष वेधून घेतले. शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास येथील पोलीस ठाण्यापासून या रूट मार्चला सुरुवात झाली. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा शिस्तबद्ध पद्धतीने पोलीस ठाण्यातून बाहेर पडला. हा मार्च शहरातील मुख्य बाजारपेठ आणि संवेदनशील भागातून मार्गस्थ झाला. यामध्ये दत्त चौक, त्रिमूर्ती चौक आणि शहराच्या विविध भागातून फिरल्यानंतर या रूट मार्चचा समारोप पोलीस स्टेशन परिसरात करण्यात आला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.